शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका वाणाबद्दल माहिती सांगत आहे जी एकदम फास्ट, एकदम झटपट, एकदम कमी कालावधीत आपल्याला काढणीला येत असतं. ते वाण शेतकरी मित्रांनो खूप प्रसिद्ध आहे. भरपूरसे शेतकरी बऱ्याचशा वर्षापासून त्याची लागवड करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेत आहे आणि ते समाधानी शेतकरी आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही सुद्धा जर सोयाबीन पेरणी करत असाल तर नक्कीच या वाणाची आपण एक तरी बॅगची लागवड तिकडे करू शकता. हे तुम्हाला खूप लवकर येत असतं, ज्याच्यामुळे आपण जे काही समोरचे येणारं हंगाम आहे त्यामध्ये आपण दुसरं पीक लवकरात लवकर हे घेऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर याची उत्पादन क्षमता सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो व्हिडिओला आपण नक्की सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. मित्रांनो आपण व्हिडिओला नक्कीच सुरुवात करूया. त्यामध्ये जो काही मी वाणाबद्दल माहिती सांगत आहे हा खूप प्रसिद्ध असलेला वाण आहे. विदर्भामध्ये भरपूरचे शेतकरी, नागपूर रिजन, उमरेड रिजन झालं, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो इकडे जर आपण थोडंसं इकडे गेलो वर्धा यवत, भरपूरसे शेतकरी या वाणाची लागवड करत असतात आणि त्यांना त्यापासून चांगलं उत्पादन सुद्धा होते. शेतकरी मित्रांनो ते वाण अन्य कोणतं नव्हे तर रुची कंपनीचं 2001 किंवा 5001 किंवा आपण रुची सेगमेंटचे जे काही वाण येत असतात त्याबद्दलच आपण इकडे चर्चा करणार आहोत. रुची 2001 आणि 5001 हे असे वाण आहे जे नक्की शेतकऱ्यांना एकदम कमी कालावधीत काढण्यात येत असतात. जर याच्या कालावधीचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो तर जवळजवळ आपल्याला 80 ते 90 दिवसामध्ये हे वाण काढण्यात येत असतात. त्याच्यामुळे जे काही आपण दुसऱ्या हंगामामध्ये पिकं घेणार आहोत ते आपल्याला योग्य पद्धतीचं त्याचं नियोजन करता येते आणि आपल्याला फास्ट यावर कोणतंही पीक घेता येते. शेतकरी मित्रांनो तुम्ही नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या. सोबतल्या सोबत या वाणाची वैशिष्ट्य सांगायचं गेला, यामध्ये शेंगा आपल्याला 3 ते 4 दाण्याच्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जे काही रोगप्रतिकारक क्षमता या वाणामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. जे काही येणारं व्हायरस आहे किंवा जे काही तांबेरा रोग आहे यावर थोडंसं सहनशील असलेलं वाण आहे, याचं फक्त थोडंसं नियोजन चांगल्या पद्धतीनं करावं लागतं. शेतकरी मित्रांनो जर आपण याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं ना तर हे नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन जाऊन देणारं वाण आहे. सोबतल्या सोबत याची लागवडीचा विचार केला आपण तर हलक्या आणि मध्यम जमिनीत आपण याची लागवड करू शकतो, ज्याच्यामुळे आपण जर हलक्या जमिनीत एखाद्या वाणाची लागवड करत असतो ना शेतकरी मित्रांनो तर ते आपण लवकर येणाऱ्या वाणांची तिकडे लागवड केली गेली पाहिजे. या कारणामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे हलकी जमीन असतात तर आपण हलक्या जमिनीमध्ये या रुची 2001 किंवा 5001 या वाणाची तिकडे लागवड करू शकतो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर मध्यम जमिनीत सुद्धा आपण याची लागवड करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो नक्कीच तुम्ही रुची 2001 किंवा 5001 या वाणाची लागवड करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालेलं पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो त्याचा जर उपाययोजना जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला सोयाबीनचं पुरेपूर शेड्यूल सगळ्या व्यवस्थितरित्या वेळेवर प्राप्त होणार आहे. म्हणून नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.